नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये कोणत्या सहा योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे त्या संबंधित महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर कोणत्या कोणत्या योजना आहे ज्या योजनेचे पैसे थेट महाडीबीटी मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे? तर पहिली योजना आहे नमो शेतकरी महासन्मान योजना. या योजनेचे पैसे चार चार महिन्याच्या अंतरावर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजेच ती वर्षाकाठीला तीन महिन्यात तीन वेळेस शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतात. तर पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत या योजनेचे देखील पैसे वितरित केले जाते. फेब्रुवारी महिन्यामध्ये या महिन्याचे ह्या हप्त्याचे दुसरा व तिसरा हप्ता हा वितरित केला गेला. तर त्यानंतर आता जून महिन्यामध्ये फेब्रुवारीनंतर चौथा महिना म्हणजे जून महिन्याच्या अंतरावर ह्या महिन्याचे पैसे वितरित होणे हे गरजेचे होते, पण ते जुलै जुलै महिन्यात देखील वितरण करण्यात आलेले नाही. तर त्यामुळे आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या हप्त्यात वितरित केला जाऊ शकतो. तर त्यामध्ये आता डी बी टीरित्या ज्या शेतकऱ्यांचे ई के वाय सी करून अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा व पाचवा हप्ता हा वितरित केला जातो. आणि ऑगस्ट व सप्टेंबर या पहिल्या सप्टेंबरचा पहिला हप्ता किंवा ऑगस्टचा शेवटचा हप्ता या दोन पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये, कारण फेब्रुवारी महिन्यामध्ये एकत्रितरित्या लोकसभा निवडणुकीमध्ये हे दोन्ही हप्त्याचे वितरण केले गेले होते. आता विधानसभा निवडणुका निवडणुकीच्या अगोदर म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा शेवटचा हप्ता शेव सप्टेंबर महिन्याचा पहिला हप्ता या कालावधीमध्ये आता कारण दोन महिने या हप्त्याच्या वितरणाला लेट झालेले आहे, तर त्यामुळे आता हा हप्ता एकत्रितरित्या चौथा व पाचवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. दुसरी योजना आहे पीक विमा योजना. पीक विमा योजनेचे शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाईचे पैसे हे आता ऑगस्ट महिन्याच्या एकतीस ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सात हजार एकशे एकोणपन्नास कोटी महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी मंजूर रक्कम हे करण्यात आलेली आहे. त्यामध्ये एक कोटी एकाहत्तर लाख शेतकरी ह्या पीक विम्यासाठी पात्र झालेले आहे. त्यानंतर दुसऱ्या योजनेचे पैसे आहेत. तिसरी योजना म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालं होतं अशा शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये, तर बागायतदार शेतकऱ्यांना सत्तावीस हजार रुपये हेक्टरी, तर त्यानंतर बहुवार्षिक जे पिके घेतात अशा शेतकऱ्यांना छत्तीस हजार रुपये, त्या त्यांच्या डी बी टीमार्फत त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान झालेल्याला मिळणार आहे. त्यानंतर ई के वाय सी ज्या शेतकऱ्यांची केली असेल अशा शेतकऱ्यांना या नुकसान भरपाईचे पैसे ह्या ऑगस्ट महिन्यामध्ये वितरित होणार आहे. त्यानंतर तीस चौथी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेचे पैसे वितरित होण्याचे काम सतरा ऑगस्टपासूनच सुरू झालेले आहे. आता बहुतांश शेत मै शेतकरी महिलांच्या खात्यामध्ये या देखील योजनेचे पैसे तीन हजार रुपये जमा होतात आहे. त्यानंतर पाचवी योजना आहे सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान. तर यासाठी एकोणतीस जुलै रोजी शासनाने जी आर देखील निर्गमित करण्यात आलेला. त्यासोबतच चार हजार एकशे चौऱ्याण्णव पूर्णांक अडुसष्ट कोटी रुपयाचा निधीची तरतूद सोयाबीन व कापूस अनुदानासाठी केलेली आहे. त्यामुळे हेक्टरी पाच हजार रुपये सोयाबीनला व हेक्टरी पाच हजार रुपये कापूस उत्पादन शेतकऱ्यांना हे वितरित केले जाणार आहे. त्यासाठी दोन महत्त्वाचे कारण कामे करणे नितांत गरजेचं आहे. एक म्हणजे सहमतीपत्र व एकापेक्षा जास्त अधिक सातबारा नाव असेल त्या शेतकऱ्यांना हरकत प्रमाणपत्र. व सहावी योजना आहे आनंदाचा शिधा. गणपतीच्या गणपतीच्या पार्श्वभूमीवर ज्या शेत जे एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार लाभार्थी आहे अशा शेतकऱ्यांना, अशा नागरिकांना आनंदाचा शिधा हा वितरित करण्यात जाणार आहे गणेश चतुर्थीच्या नियोजनावर. त्यानंतर कर्जमाफी, जे शेतकरी रेग्युलर दोन हजार सतरापासून दोन हजार वीसपर्यंत रेग्युलर कर्जदार शेतकरी होते अशा शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान सानुग्रह राशी देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. जे अद्यापपर्यंत ई के वाय सी शेतकरी केलेले नव्हते अशा शेतकऱ्यांना, वंचित शेतकऱ्यांना कर्जमाफीची दोन हजार सतरा ते दोन हजार वीस या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये रेग्युलर कर्जदाराचा भरणा केला अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर सानुग्रह अनुदान म्हणून पन्नास हजार रुपये जमा करण्यात येतात. ह्या होता शेतकऱ्यांसाठी सात महत्त्वाच्या योजना. तर या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या हप्त्यापर्यंत जमा होणार आहे.